कागल तालुक्यातील बोरवडे इथला काळम्मावाडीच्या उजव्या कालव्यावरील पूल आज सकाळी कोसळला. दोन वर्षांपासून पुलाच्या पिलरचे दगड कोसळू लागल्यानं पूल धोकादायक बनला होता. याबाबत वारंवार पाठपुरावा करूनही संबंधित विभागानं दुर्लक्ष केल्यानं अखेर हा पूल ढासळला. त्यामुळे डोंगर भागाकडे जाणारा मार्गच बंद झाल्यानं शेतकऱ्यांची कुचंबणा होणार आहे. या ठिकाणी लवकरात लवकर नवीन पूल उभारावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. काळम्मावाडीच्या उजव्या कालव्यावर बोरवडेजवळ शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी तीस वर्षांपूर्वी पूल उभारला होता. हा पूल पाण्याच्या माऱ्यामुळे तळातून जीर्ण झाला होता. पुलाच्या पिलरला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या होत्या. याबाबत बोरवडे गावातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे वारंवार लेखी तक्रार केली होती. मात्र पाटबंधारे विभागानं याकडे दुर्लक्ष केलं होतं. रविवारी सकाळी काही शेतकरी या पुलावरून कालव्याच्या पलीकडे गेले, मात्र परत येताना पूल कालव्यात कोसळल्याचं दिसलं. याच दरम्यान एक शेतकरी ट्रॅक्टर घेऊन या पुलावरून येत होता. त्यापूर्वीच हा पूल कोसळला. दैव बलवत्तर म्हणून मोठी दुर्घटना टळली. पडलेल्या पुलाशेजारी बोरवडे गावातील तरुण पोहण्यासाठी येतात, मात्र आज कोणीही आलं नव्हतं, त्यामुळंही मोठा अनर्थ टळला. या भागात परिसरातील शेतकऱ्यांची शेकडो एकर शेती कालव्याच्या पलीकडे असल्यानं शेतकऱ्यांना या पुलावरूनच वाहतूक करावी लागते. कालव्याच्या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाच्या शेतीचं क्षेत्र आहे, त्यामुळे गळीत हंगामात या पुलावरून ऊसाची वाहतूक सुरू असते, तर शेती मशागतीसाठी हा एकमेव पूल या कालव्यावर आहे. मात्र आता तो कोसळल्यानं शेताकडे जायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. पाटबंधारे विभागानं या ठिकाणी तत्काळ नवीन पूल उभारावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान कालव्यावरील पूल पडल्याची माहिती कळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. पुलाचं काम आठ दिवसात झालं नाही तर आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. घटनास्थळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मनोज फराकटे, उपसरपंच विनोद वारके, केदार फराकटे, स्वप्नील फराकटे, ओंकार चव्हाण, अक्षय वारके, नितीन वारके, प्रथमेश जोंधळे, प्रवीण साठे, स्वप्नील पाटील उपस्थित होते.